ये तो आपसे आगे निकली.
बाबा तुला दोन दिवस नाही ध्यान झालं आकाचं, आज लय पळत पळत आलास.
आज पळत पळत आलो म्हणजे कालच्या धरून निघालोय.
होय, आकाला शिव्या दिल्या तेव्हा नाही आकाचं ध्यान झालं.
अयो गार लागते, पाऊस चालू. अगं माझं गणून
मामा मी तुला काल काय म्हणलं होतं?
काय
आ- आज का?
गुलाबजाम केलेत खायला ये.
आणि माझ्या बहिणीला कोण बोललं तर मला सोसणार नाही.
दर हा अगं माझी बाई.
चाव चाव.
मरण मी चालू. माझ्या बहिणीला कोण बोललं, काय माझ्या बहिणीला कोण बोललं तर मला सोसणार नाही.
का बरं एवढं एवढं कसं काय प्रेम होतं चाललंय?
हा
आणि तिसऱ्या दिवशी तर नरडं दाबलं माझं. तुझा जाळ होती, तुझा पेट होती.
नरड दाबला.
पण कसं वाटलं?
हा एकदम मला एक मुक्का घेऊन जा.
अरे
बापूची लय माया पर मामाची लय माया चालली होतो.
हा असं काय झालं, अं, आलो अक्काकडं, पाऊस चालू होता बरं का, पण काय झालं अं, म्हणलं नाही याच्या जवळ आलतो.
हम्म तसं काय नाही मैत्रिणींनो, ह्याला आहे ना, याला सगळं कुटाळा मिटवायचंय.
अरे तुला का गावात न चालला ना तरी इकडे येत नाही, तुला का आमंत्रण असलं तरी येत नाही, आणि तू तिकडून चालला होता इकडं कसं आला?
कसं आलं स्पेशल आलाय.
स्पेशल आलाय, स्पेशल आलाय बरं या चला.
तू आला तर फक्त स्पेशल येतो, येता येता येत नाही.
हो स्पेशल आलोय.
थांब गुलाबजाम देते.
चाकर चलते ते ना, काढू व्हिडिओ न काढू बया बोला.
हा
हो मग आमच्यात सह आमच्यात गुलाबजाम नाही.
हे लाव हे लाव आल्या आल्या तोंड गोड केलंय बघा सगळ्यांनी माझं.
मम्मी रात्री यायला काय झालं?
हम्म.
रात्री कसं जास्त केलं
आलाय माझा दादा.
रात्रीच निघालो होतो पण मॅटर काय झाला, पाऊसच बंद, झुम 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 झुम.
बरं कशाला आलाय? काय काय विशेष काय तुझं?
काय नाही बाई विशेष कुठं काय सर.
मग एवढा पळत
अगं त्या दिवशी बी नाही येता आलं म्हणलं.
मैत्रिणींना मगाचा व्हिडिओ गेला की डांगा टाकीतच आला. आणि मला दोन दिवस सगळ्यांनी शिव्या दिल्या तेव्हा नाही ह्याला बहीण दिसली, आणि आज लय पळत आलाय.
अगं त्यांना मागाचा हेडिओ दिसा नाही, पहिला हेडिओ दिसा नाही, कुठलंच काय दिसा नाही, काही दिसे नाही. हो का नंतर भाऊजाई कोणाचं भांडण नसतं, असतं पण थोडं समजून घ्यायचं असतं.
होय, आमची इज्जत चव्हाट्या मांडून. हम्म एवढी माझी इज्जत सोपी आहे.
अगं ते
मग मामा नव्हतं परत डाउनलोड
काय झालं बा, तो मग तिकडे कॅमेरा धरलाय,
काय म्हणतो तो
ते कॅमेरा म्हणच आहे.
कॅमेरामॅनच.
बाबा? तुला दोन दिवस झालं नाही आकाचं ध्यान झालं, आज लय पळत पळत आला. काय विशेष?
आता विषय
ते एक झाड असतं ना झाड, त्याच्या फांद्यावर असते पण मूळ हे खाली असतं आणि मुळाला सगळं सांभाळून घ्यायचं असतं. सूत्र सगळी मुळापासून घालतात, त्यामुळं फांद्यांनी किती उड्या मारल्या ना
हा मुळे किंवा खोड म्हणा, खोड म्हणा, खोड म्हणा, काय अडचण नाही.
आमचे युट्यूबचे गुरु आले ते इथं, काय म्हणताय तुम्ही?
त्यांचं सगळं न्याय घ्यावं लागतं.
हाय का पण आम्ही गुरु हाय का युट्यूब?
हो मी तुला मी मा ऐक, तू जी म्हणन ती मी ऐकते तुझं, आणि शेवटपर्यंत तुझं मी ऐकणार.
ओके कुठे कुठे काय मग
फक्त ऐक, जी ऐकायसारखं तीच ऐकणार, जी ऐकायसारखं नाही.
असं नाही.
काय झालंय, आपला विषय वेगळा आहे.
हम्म
असू दे आता, तू धरलाय कॅमेरा, मी हो माझं विलॉग बंद केल्यात. मी रेशमाच्या व्हिडिओमध्ये मी कुणाच्या जात नाही, मी माझा मी सुखी प्राणी.
हम्म
होय तिथं बाई माझी भाची मित्रांनो आलेले बघा, टोपी काढून घेतली, गार लागते, छान आहे का बरं असं असं काय म्हणते मग दादा,
छान आहे, छान मऊ मऊ आहे.
काय विशेष काय?
काय म्हणते?
तू न सांगता आलाय, न फोन करता.
आलोय म्हणले आता काय असं काय विषय, आता काय तुला काय माहिती नाही का मी काय येऊ शकतो?
काय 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 येऊ शकतो तू?
हे तुला जरी माहित नसेल तर सगळ्यांना माहिती,
सगळ्याला माहिती काय येऊ शकतो.
हम्म.
होय तिथं बाई, सगळ्याला माहिती.
सगळ्यांना माहिती.
मामा काय आला असेल आणि मामाचं ऐकावं लागेल, नाही ऐकलं काय होईल?
मग ते होणारच.
तांडव महाभारत घडेल,
मा काय त्याला महादेवाचं रूप आहे हाय तर लय शांत.
तांडव घडेल आणि महाभारत घडेल म्हणलं तरी काय अडचण नाही असं.
शेवटी महाभारत एका स्त्रीमुळेच घडलं.
हा, पण त्याच्यापेक्षा भयानक घडेल.
आणि युट्यूब वर पण आहे तर बाबा अरे काय कोण चिटकवले? माझं कॅमेरा घेऊन बसली बघ की, काहीच बोला.
तुझं काय म्हणणं आहे? मी व्हिडिओ लॉक करायचं.
पावसात भिजल हा परत डिलीट करायचं
मला परत कुणी बोललं नाही पाहिजे.
नाही काय बोलत,
माझ्या चारित्र्यावरती माझ्या माझं नाव घेऊन व्हिडिओ नाही निघला पाहिजे इथून पुढं.
काहीच विषय नाही होणार, विषय संपला.
माझा इथून पुढं मला कुचक पाचक माझ्या नवऱ्याचं, माझ्या लेकरांचं, माझं नाव नाही आलं पाहिजे तोंडात कुणाच्या.
हो नाही काय कोण म्हणणार, हो नाही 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 काय विषय नाही, शांत राहा.
हां,
बघ काल माझं ऐकलं ऐकलं तिने, ऐक काय झालं ऐका, ननंद भाऊजाईचं भांडण म्हणजे ही आताच नाही, पहिल्यापासनं चौदाशे वर्षापासून घडत आलेली परंपरा आहे.
मला परत कुचकं बोललेलं व्हिडिओ का काढलं? मग भाऊजाईने अत्याचार केलेला नंदने ऐकून घ्यायचं का?
तो तुमचं आताच घडतंय अशातलं काही भाग नाही.
मग भाऊजाई बोललेलं आम्ही ऐकून घ्यायचं का?
बरं ठीक आहे, असं विषय काय आहे का जाऊन दे. पण कसं असतं, थोडं नॉर्मल विषय असतो, पण जास्त काय बोलायचं नसतं एकामेकाला. आता हो तिल
मला बोललेलं चालतं, माझी इज्जत काढलेली तुला आवडली का?
नाही आवडलं
मग मी काय इथं गोट्या खेळते का रोज नवऱ्याच्या घरी आहे तेव्हापासून?
बरं जाऊ दे का बस, आता काही बोलू नको. ऐक काय असेल ते मी बोलतो.
हम्म बोल.
मित्रांनो कसं झाले, दोन दिवस झालं आणि आम्ही खरं सांगा तुम्हाला कधीच पैशासाठी असं भांडणारी माणसं नाही किंवा काय गरजच नाही पैशासाठी. आम्ही कुठली गोष्ट असं युट्यूबवर तर बरं थांब बरं थांब थांब असं आहेत मला ती फुडली मला माहितीच आहे.
मग दुसऱ्याचं ऐकून आपल्या घरातल्या माणसांना किती बोलायचं?
काय गणवल्या काय होते बा गणवल्या जाऊ गणवलेलं बरं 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 गणवले जाऊ गणवले जाऊ इकडे <laughs> गणवले काय म्हणतो रे माझं बबड मामा आले का?
फुडली माणसं म्हणते नाही भाकर खावायचं सोडून दुसरं खा.
आ
काय म्हणतो बबडे?
ह्याने माझा मोबाईल घेऊन माझे व्हिडिओ लॉक केले त्याने.
आता तू आता तू तर म्हणत होती अं, सुनबाई करायची.
गेली उडत तिकडं. <laughs> तसं काय बघतो माझ्याकडं?
गणेश त्याच्या त्याच्यामुळे कार पोरगं दोन दिवस झालं काय
बरं नाही करू असं.
मला नकोच बाबाच्या पुरीच करायच्या नाही ते, तिकडं मी गावातले आणीन,
बरं नाही करू. बर ठीक आहे,
कुठल्या गावात लागते बाई?
कुठले बी गावातले आणीन.
बरं ठीक आहे, असू दे, जाऊ दे. मी काय म्हणतो ऐका
अरे
हम्म.
मित्रांनो, महाभारत विषय ते नाही.
समाप्त झाले.
आता हो का मी आलोय अक्काच्या घरी आलोय.
कुणाच पण नाही.
विषय काय झाला, आम्ही पैशासाठी आणि व्ह्यूजसाठी करणारी माणसं नाही, लक्षात घ्या. कधीच नाही, कधीच नाही. आणि ह्या तर मी थराला कधीच जाणार नाही. हा जे आहे ते समोर येऊन जाईल, मग काय मग काय बी होऊन द्या, मग काय बी होऊन द्या, विषय तो नाही. पण कसं झालं, काहीतरी घडतंय कालच्या दरम्यान, चुकीचं घडतंय असं मला वाटलं, म्हणून मी नाही असू दे, तो बी नाही, सगळी चांगलीच आहे.
नाही मी वाईट चित्ते ना तुझी.
तू का बस, फक्त मी बोलतोय ना, एक मिनिट मी बोलतोय ना, मीच बोलणार आता फक्त, आणि मी इथंच बोलणार, तुझ्याच व्हिडिओमध्ये बोलणार.
हम्म. बोल बोल.
हा का मी काही व्लॉग बनवत नाही, त्यामुळे मी तिथं काय सांगू शकत नाही. रेशमाच्या व्हिडिओमध्ये सांगू शकत होतो किंवा बकुळा बी तिथं होती, तिच्या व्हिडिओमध्ये सांगू शकत होतो, पण नाही सांगायचं, काय नको. बकुळाला तिथं सांगितलं, तिने ऐकलं, तिला म्हणलं शब्दच बोलायचा नाही, तिने ऐकलं, संपला विषय. आक्का आक्काच्या घरी आलो, तिची माझी भेट नव्हती, माझं गणुल्या माझी दिदूबाई.
हम्म.
आणि काय झालं, आक्काकडे बी आलो, आक्का माझा ऐकते पहिले
तुझं मी ऐकणारच ना, तुझी सांगन ती शब्द मी तुझा कधीच पडून देणार नाही.
हो हो नाही नाही हो नाही कोण काय बोलत, संपला विषय.
पण मला हिथून पुढं माझ्याबद्दल कुणी शब्द काढलेला मला दिसला नाही पाहिजेत.
आणि इथली इथंच असू दे. आणि तुम्ही बी ह्याच ह्याच विषयावर पुन्हा पुन्हा आकाला काही विचारू नका.
नाही तीच रे, ती माझी चांगली आहेत सगळी, ती माझी माणसं इथे.
आणि हा तुम्ही ऐका, आणि तुम्हाला माहिती माझा स्वभाव कसा आहे, तुम्ही कुणालाच काही विचारू नका आणि कुणालाच काही विचारू नका. आणि ही सगळं इथली इथं सोडून द्या, विषय झालं गेलं सोडून द्या. फक्त आता तो मोकार व्हिडिओ काढायचा म्हणजे पहिले कसं काढायची, हो बस.
मी पहिल्यापासून तीच व्हिडिओ काढते दादा, मी कुणाचं कुटाळच केलं नव्हतं कधी.
तुम्ही मोकार काढ, अश्विनी मोकार काढतील, बकुळा मोकार, रेशमा मोकार काढतील, सगळी मोकार काढतील. मोकार म्हणजे काय की बाबा आपलं चालू परिस्थिती जसं तुम्हाला भांडण नको आणि भांडायचं नाही, हो का, भांड्याला भांडं लागत असतं, अडचणी येत असते त्या
हसत खेळत थांब चार्जिंग.
हम्म.
जीवनात, चढ उतार असतो, पण थोडंसं त्यातनं आता
हा, ज्याची त्याची जागा ज्याला त्याला दावली बी पाहिजेत. मला कळायला लागलंय आता, आता कळायला लागलंय मला.
असू द्या का
आता नाही आका तुझी शांत बसणार.
बरं हो की मग शांत बसायचं नाही, पण गप बसायचं. ऐक, आपली सोशल मीडियावर बघणारी माणसं
मला कोण बोललं नाही पाहिजे. सोशल मीडियावरतीच माझी घालवायचा प्रयत्न चालला होता, मग मी माझी बाजू समजून सांगितली.
नाही जात, त्यांना माहिती तू कशी सगळी कशी कोण कसं आहे सगळं माहिती, त्याच्यामुळे काही विषय घ्यायचा नाही डोक्यात.
मामा किती?
आणि येड करणं.
हम्म.
असू दे, जाऊ दे, असू दे. अक्का माझी एवढी अक्काचा आहे, आता मला एक मुका घ्यायचा ना, मला एक मुका
नको.
फोन येतो अगं.
आदल्या दिवशी म्हणते ती माझ्या बहिणीला कोण काय बोललेलं चालणार नाही, दुसऱ्या दिवशी तलवार घेऊन जाते ती माझ्या.
नाही बापू.
कोण कोण?
आता तुझी म्हणली होती बहिणीची पण.
बरं जाऊ दे. ते आलेले आलेले आहे, आलेले इथनं पुढं बघा आका बरोबर.
<laughs>
आका काय चुकीचं वागलं काय म्हणून आले आले काय घडलं ते आत्ता बघा, आत्ता बघा, इथनं पुढं बघा. असू दे. आणि कसं झालं शेवटी बघा, आयुष्य चढ उतार असतो, अडचणी असते, ते थोडस बघा भांड्याला भांड लागत असतं प्रत्येक. पण ऐका, आम्ही आम्ही सोशल मीडियावर अशी माणसं आहे की आम्ही ही बी अशी की खरं खरंच भांडणार, आणि तिकडे बकी बी तशी की ती बी तिकडून भांडणार, मी बी इकडून असं आहे की भांडणार, पण आपल्याला भांडायचं का? सोशल मीडियावर पैशासाठी भांडणारी माणसं आहे का आपण सांग.
मग सोशल मीडियावर पैशासाठी भांडले असते तर मी कशाला मसाला कुठला असता?
हा तेच म्हणतोय, आम्ही पैशासाठी आणि व्ह्यूसाठी कुठलीच गोष्ट
दुसऱ्याला कमीपणा दाखवू नाही कधीच कुण्या, दुसऱ्याचा कमीपणा दुसऱ्याला कमीपणा वाटणं असं बोलू नाही.
हा का आक आकाने हो का दोन दिवस तिला म्हणलं व्हिडिओ डिलीट कर, तिने केलं, लगेच केलं.
फक्त तिथनं करत नव्हती म्हणून तुला इथे यावं लागलं.
नाही हा मला इथं यावं लागलं.
समजूतदारपणा. तिथनं डायरेक्ट फोन कट करायची, मामा गायब.
त्याच्या शब्दाशिवाय ना पुढची व्यक्ती मला शब्द सुद्धा बोलणार नाही. पुढची व्यक्ती मला बोलली की मी इकडे वलरी लावणार का, तर गप्प बसणारा हा मूर्ख असतो.
हो नाही कोणी कोणीच काय म्हणत नाही.
इतके मला शिवे दिल्यात एवढं ध्यानात ठेव.
बरं असं असू दे, तिथे बी जाऊन तुझ्या तिथे बी जातो मी आता, सगळं गैरसमज दूर होईल, शांत करायचं, फक्त येडेगत करायचं नाही.
मी कशाला एडगत करू? पुढच्याच माणसाने मला शिवे द्यायची, माझी इज्जत काढायची आणि मैत्रिणींना मीच परत नको बसायचं.
बरोबर
हा आमच्या बापांची वावर ऐकली, आमचं इकलं तमकं केलं.
बर बर जा. आता ते ह्यात बोलायचं नाही ठरलं होतं ना,
बघ आता त्याला समजावता करायचं असलं तरी मला सांगितलं पाहिजेत ना.
तसं नसतं ही व्हिडिओ.
तसंच तुझं ऐकलं का नाही मी? ह्याने मैत्रिणीनं माझा व्हिडिओ लॉक केलं, मी तुझं ऐकलं का नाही?
बरं असं बरं आता मग ते काय करायचं असं
बरं आता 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 झालं ना क्लिअर?
हा झालं केलं.
झालंय ना?
हा माझा भाऊने मला सांगितलं, मी ऐकलं त्याचं.
बरं
ह्याचा हुकूम सर होते रवी शिंदे यांचे महाअगोदर.
असं असं. आणि एक कमेंट काहीतरी छान टाका, असं वाईट काही टाकू नका, कुणालाच काही वाईट लिहू नका असं मला वाटतं.
हां छान. हां वाईट बी नका लिहू.
म्हणजे कोणालाच लिहू नका, चांगलं लिहिलं तर नाही लिहिलं तरी चालेल.
Galaxy,
म्हणजे काय म्हणते माहिती का, नको मित्रांनो आपल्याला कोणाला भांडायचं नाही, कोणी वाईट समजवायचं नाही, काय नाही.
Samsung Galaxy Pro Samsung Galaxy
पुढच्या माणसाला लय चेव आलता ना मला शिवाय द्यायचा.
नाही मग तेच तेच कवर काढ
O and Samsung Galaxy
आता तू म्हणली ना नाही काय बोलणार, मग परत फिरून तिथंच कुठे ती.
बस
आणि तिला सांग बाबा.
झालं विषय. आता उद्यापासून आहे मसाला कोट, ते पॅकिंगचं दाव, फरशी पुसलेलं दाव, काय भाजी केली ती दाव.
Samsung Galaxy.
रोज कसं बघायचो आम्ही, झाडून काढती, फरशी पुसून झाली, लय काम आहे, हिला सोडली, तिला आणली, दाजी आलं, ही दाव ही आम्हाला बघायला आवडतं.
हं.
भांडण तर दुनियेला बघायला आवडतं ग.
दुसऱ्याची इज्जत काढलेली सगळ्यांना बघायला
हा पण आहे तू काय करते डेली तुझं आयुष्य आम्हाला बघायला नक्कीच आवडतं.
नक्कीच आवडन मला.
असं काय नाही, तुझं भांडण आम्हाला बघू वाटत नाही म्हणून मी इथे. तुझं डेली तू सुखी ही बघायला आम्हाला.
पण नक्कीच तुम्हाला मी एक सांगते की माझं मरेपर्यंत ध्यानातनं जाणार नाही.
होय नको जाऊ.
ज्या व्यक्तीने आपल्याला दुखावले त्या व्यक्तीला आपण मरेपर्यंत माफ करणार नाही.
हो हो होय.
नक्की
बर दोघी पक्की दोघी एकमेकाला बोलू नका, संपलं बस.
हां, आणि तुम्ही बोलला तर मग बघा दोघींनी बोलायचं
हा तुम्ही बोलला तर मी वाईट होईन.
बोलणारच नाही.
म्हणजे मग आम्ही सगळे येडे सिद्ध होईन, तुम्ही दोघी छान आहे मग.
हा तुम्ही तुम्ही
तो म्हणला ना माझ्या घरी या, माझ्या घरी या, तुझ्या घरी या. तो म्हणला ना माझ्या घरी यायचं नाही, नाही या.
तो माझ्या घरी आहे, त्याचा नाही विषय.
ह्या रक्षाबंधनला तो माझ्या घरी यायचं राखी बांधा, मी तुमच्या दारात येणार नाही.
येतो हो येतो.
ह्या रक्षाबंधन
बरं मी कधी आलो नाही का?
येतो की
येतो. मग त्याचं काय असतं
तुला उन्हाचा आहे आता, एकटाच भाऊ राहिलाय मला तो.
तसं नाही, तुझं लय भाऊ येतो.
गपकी
ही बघते ही प्रत्येक जण भाऊ आहे ना, असं का म्हणते?
भावना बहिणींना म्हणते की तू
असं कसं म्हणते? साधे काय भाऊ नाही काय, असं कुठं असतंय? बरं काही पहिल्यांदाच भांडण झाले का? ही युट्यूब ही आत्ता दोन तीन सोड, ह्याच्या आधी काय भांडण होत नव्हतं ना?
मी नव्हती तुमच्या घरी कधी भांडणं करायला, पहिल्यांदाच भांडणं झाले.
नाही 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 बरं भांडण नव्हतं का?
नव्हतं,
काय
झालं की एकदा मी
एकदाच झालं. मग तोंड बोलतं रांग मार खातं.
लोक अशी करतात.
बरं जाऊ द्या, आता झालं ना सगळं सॉल्व.
बरं ठीक आहे, तिथे बंद कर आम्ही.
हां
मैत्रिणींनो, ह्यांनी मला समजून सांगितलं माझ्या भावांनो बहिणींनो.
बरं ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे असं ओके.
ठीक आहे, ओके.
बरं ही बरं ठीक आहे, ही व्हिडिओ अपलोड कर, असं दे कर अपलोड, ही व्हिडिओ अपलोड करून दे, कर असं चालेल.
हो चालेल,
नाही का ह्यात काय मी काही चुकीचं बोललो नाही. शेवटी बघा सगळ्यांना कळलं होतं काय झालं विषय, त्याच्यामुळे काय विषय नाही.
मग मी सगळ्यांना सांगितलं ना काय विषय होता, पुणे काय कसे माझं
बरं ठीक आहे ठीक आहे. आता हो का तुम्हाला मा नवीन कोण असतील तर माग काय झालंय ही काय तुम्हाला काय नाही हा विषय.
हे नका विचारू नका, <laughs>
नवीन मी येणार तर म्हणतील हेच व्हिडिओ मध्ये. बरं ही व्हिडिओ नकोच.
नाही ना, मी टाकणार ना.
बरं
फक्त विचारू नका का?
मी काय अशी मनाने व्हिडिओ लॉक करू का?
बरं
तू करायला लावलाय ना मला.
बरं
बरं ठीक आहे, जाऊ द्या.
ठीक आहे, असं भांडायचं नाही कुणाला काय म्हणायचं नाही, शांत राहा.
हां
लय अवघडीशी देवा पांडुरंगा विठ्ठला कसं हा कसं
तसंच तसंच तसंच.
बरं चला जाऊ द्या.
असं नाही माझी अक्का आणि आले आले आम्हाला लय काय सांगायचं
<laughs>
ती आता परत अपलोड
ते परत करू अपलोड.
जाऊ का मग आता? हा
बाय ग,
जातो.
<laughs> जाऊ दे जाऊ दे.
Okay bye bye.